स्वाभिमानानं उभं राहायचं असेल तर पाठीचा कणा दणकट करावा लागेल. जिवंत राहण्यासाठी लाटांना किनाऱ्यांना थडकत राहावं लागेल. हातांच्या रेषांवरनं नाही समजणार. अंदाज भविष्याचा घ्यायचा असेल तर तुम्हाला माझं मनगट बघावं लागेल.
बागलाण तालुक्याचे ग्रामदैवत, राज्यातील लाखो भाविक व शासकीय अधिकाऱ्यांचे श्रद्धास्थान असलेले संतशिरोमणी देवमामलेदार यशवंतराव महाराजांच्या एकशे सदतीसव्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित यात्रा उत्सवाचा प्रारंभ भक्तिमय वातावरणात पहाटे चार वाजता मान्यवरांच्या हस्ते महापूजा व महाआरतीने करण्यात आला. पहाटे चार वाजता पुरोहितांच्या मंत्रोच्चारात शंखाच्या निनादात अभिषेक व महापूजेला प्रारंभ झाला. बागलाणचे तहसीलदार कैलास चावडे, प्रतिभा चावडे, सटाणा नगर परिषदेचे प्रशासक तथा प्रांत अधिकारी कल्पना ठुबे, रमेश ठुबे, देवस्थानचे अध्यक्ष भालचंद्र अप्पा बागड, अरुणा बागड यांच्या हस्ते महापूजा संपन्न झाली. पहाटेच्या मंगलमय वातावरणात मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाईने परिसर उजळून गेला होता. सर्व परिसर फुलांनी व रांगोळींनी सजवण्यात आला होता. विविध सामाजिक संस्था व मित्रमंडळाच्या वतीने प्रसाद व दुधाचे वाटप करण्यात आले. महाआरती व महापूजेनंतर दर्शनासाठी शिंदखेडा, धुळे, येवला, नाशिकसह कसमादे तालुक्यातील भाविकांनी गर्दी केली होती. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी वैभव नंदाळे, सटाणा.
शोधून शिनला जीवातारे, साध तुलाही पोचल का? दारोदारी हुडकल भारी, थांग तुझा कधी लागल का? श्याम मुरारी कुंज बिहारी, तो श्रीहारी भेटल का? वाट मला त्या गाभाऱ्याची आज कोणी तरी दावल का?
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.